राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
पनवेल शहर पोलिसांनी तांत्रिक तपासाच्या आधारे विविध राज्यातून अठरा लाख अडतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये किमतीचे जप्त केलेले सदुसष्ट मोबाईल मूळ मालकांना परत. नवी मुंबई हद्दीतील सन दोन हजार पंचवीसमधील मार्च महिन्यातचे मार्च महिन्यापर्यंतचे गहाळ झालेले सदुसष्ट मोबाईल सी ई आय आर पोर्टलद्वारे यशस्वीरित्या मोबाईल विविध राज्यातून हस्तगत करत रविवार दिनांक सत्तावीस मार्च रोजी मूळ मालकांना परत केले. पोलीस टीमने चांगल्या प्रकारची मेहनत घेऊन विविध राज्यातून मोबाईल हस्तगत केले असून ही मोहीम पुढेही चालू राहील व ज्या दिवशी मोबाईल प्राप्त होईल त्याच दिवशी मूळ मालकांना परत करण्याचा आमचा प्रयत्न असेल, असे मत पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांनी व्यक्त केले. मूळ मालकांना मोबाईल प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर आनंद समाधान दिसत होते व मोबाईल मिळाल्यानंतर पनवेल शहर पोलिसांचे जनतेने आभार व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, पनवेल.
पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून गहाळ झालेले वा चोरी गेलेले मोबाईलची बऱ्याच मोठ्या प्रमाणावर तक्रारी होत्या. त्यामध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेबांच्या आदेशान्वये जे भारत सरकारने C E I R Central Equipment Identity Register नावाचं जे पोर्टल उपलब्ध करून दिलं आहे, त्याचा उपयोग करून आमचे गुन्हे प्रकटीकरण शाखेचे A P I Pawar, P S I Labade आणि विशेषत्वाने विशाल दुधे जे आमचे पोलीस अंमलदार आहेत, विशाल दुधे, वैभव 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 शिंदे डी सी पी ऑफिसचे आणि दुसरे प्रवीण हां प्रवीण पाटील या तिघांनी मिळून याच्यामध्ये खूप मेहनत केली आणि प्रत्येक एक एक मोबाईल अख्ख्या देशभरातून ते मोबाईल रिकवर केलेले आहेत. म्हणजे देशातलं असं कुठलं राज्य नसेल की तिथून आम्ही मोबाईल रिकवर केले नाही. काही मोबाईल तर प्रत्यक्ष तिथे जाऊन रिकवर केलेत आणि काही वेळा बऱ्याच इनोसंट लोकांच्या हातात ते मोबाईल पोहोचलेले होते, तर त्यांना मेसेज दिल्यानंतर त्यांनी कुरिअरने सुद्धा आम्हाला मोबाईल परत पाठवून दिलेले आहेत. तर ते संपूर्ण मोबाईल आज सगळ्या नागरिकांना परत देताना आम्हाला आनंद होतो आहे आणि ही जी योजना आहे ही माननीय पोलीस आयुक्तांच्या आदेशाने ही कंटिन्यू सुरूच राहणार आहे. रोजच्या रोज जे मोबाईल असतील त्याच्यामध्ये हे वर्कआउट चालूच राहील आणि पनवेल नवी मुंबईमध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनने अशा प्रकारे काम केलेलं आहे. काही ठिकाणी तर यापेक्षाही जास्त संख्येने मोबाईल परत करण्यात आलेले आहेत. तर आज त्या नागरिकांना हा संपूर्ण मोबाईल परत देण्याचा हा कार्यक्रम आम्ही वरिष्ठांच्या आदेशाने पार पाडित आहोत.
एकूण किती मोबाईल आहेत आणि याची किंमत काय आहे?
एकूण सदुसष्ट मोबाईल आहेत आणि किंमत आहे अठरा लाख अडोतीस हजार तीनशे अठ्ठेचाळीस रुपये.
सर, या दैनंदिन जीवनात मोबाईल खूप अत्यावश्यक अ, झालेला आहे आणि जेव्हा म- एखाद्या व्यक्तीचा मोबाईल जातो आणि तो पुन्हा पोलिसांच्या मार्फत अ, परत त्याला देण्याची प्रक्रिया चालू होते, त्यांना को आपले कॉल गेले असतील, कशा प्रकारचे त्यांचा भावना राहिल्या, कशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांच्या मिळाल्या?
त्यांनी सगळ्यांनी आनंद व्यक्त केला आहे काही ठिकाणी, परंतु आमच्या आमची चूकही लक्षात आलेली आहे की थोडासा त्याला उशीर झालेला आहे आणि मोबाईल रिकवर केल्यानंतर परत द्यायचाही प्र आता आम्ही दर पंधरा दिवसांनी का कुठलाही कार्यक्रम न घेता जर मोबाईल आल्याबरोबर त्याच दिवशी आम्ही ते त्यांना परत करण्याचं नियोजन केलेलं आहे आणि लवकरात लवकर म्हणजे तुमचा डाटासुद्धा तुम्हाला रिट्रीव्ह करायला सोयीचं होईल आणि मोबाईलमधले कुठलंही नुकसान होणार नाही या दृष्टीने आम्ही निश्चित प्रयत्न करणार.
साहेब, मोबाईल रिकवर करताना मोबाईल चोरांचा काही ट्रेस लागलेला आहे का यामध्ये?
नाही, हे जे मोबाईल आहेत हे मोबाईल चोरीपेक्षा से सी I R पोर्टलवरून रिकवर झालेले, गहाळ झालेले मोबाईल आहेत जास्त करून. तर पण ते गहाळ जरी झालेले असले तरी त्याचा हँड टू हँड कुठेतरी ते ट्रान्सफर होऊन कोणीतरी व्यक्ती ते वापरत असतानाच आम्हाला ते मिळालेले आहेत. आणि ज्यामध्ये चोरीच्या केसेस आहेत त्यामध्ये आम्ही चोर आरोपींना अटक करून त्याची कारवाई पण केलेली आहे आणि भविष्यातही करणार आहोत.
ओके.
मी माझ्या व्यावसायिक कामानिमित्त सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये पनवेल या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेला माझा मोबाईल एका रिक्षावाल्यानं तसा गहाळ झाला म्हणता येणार नाही, परंतु माझा विसरला आणि मी लगेच फोन करत होतो, परंतु त्यांनी काही मुद्दामून तो मोबाईल घेऊन तसंच निघून गेला. त्यावेळेला पण मी इथं पो पोलीस स्टेशनला आलो. त्यावेळेला एक कॉन्स्टेबल साहेब होते, त्यांनी मला खूप मदत केली. आम्ही एक दोन तास त्या रिक्षावाल्याचा पाठलाग वगैरे करण्याचा प्रयत्न केला, सी सी टी व्ही कॅमेरे तपासले, कारण त्यांना मी सांगितलं होतं माझा सत्तर हजाराचा जवळपास मोबाईल आहे, तर त्यांनी खूप मला चांगली मदत केली होती. पण त्यावेळेला तो दुर्दैवाने आम्हाला त्या रिक्षावाल्याचा नंबर सापडला नाही. त्यानंतर मी इथं तक्रार रजिस्टर केली आणि त्या तक्रारीची पोच पावती माझ्याकडे ठेवली. त्यानंतर मला पनवेल पोलीस स्टेशनमधून फोन आला आणि काल माझ्या मिसेसला सांगितलं की तुमचा मोबाईल सापडलेला आहे. आमच्या घरामध्ये खूप आनंद झाला आणि कायद्यावरचा विश्वास एक सर्वसामान्य माणसाचा या छोट्या घटनेमुळं एक परत येतो की आपल्याला असं वाटतं की प-, हरवलेली वस्तू परत मिळणार नाही किंवा चोरी गेलेली वस्तू परत मिळणार नाही. पण अशा घटनांमधून पोलिसांनी इतकं चांगलं काम करून या सगळं सगळं सर्व नागरिकांना मोबाईल परत दिले आणि सर्वांच्या वतीने मी सर्व प-, पनवेल पोलीस स्टेशनचे आणि सर्व टीमचे खूप खूप आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद व्यक्त करतो.
आ- आपण बहुतांशी पाहतो का अनेक लोक हे मोबाईल गेल्यानंतर तक्रार दाखल करत नाहीत, तर आजच्या ही तुमची तक्रार पोलिसांच्या माध्यमातून आपला मोबाईल परत मिळाला, जनतेला काय आवाहन कराल?
मी असं आवाहन करतो जनतेला की, अ, आपण कुठलीही गोष्ट असो, शंभर रुपयाची गोष्ट असो नाही तर लाख रुपयाची असो, पण आपण तक्रार दाखल केली पाहिजे, जेणेकरून त्याचा एक रेकॉर्ड बनतं आणि एक कुठंतरी त्याचा क्ल्यू मिळतो आणि आपल्या तक्रारीमुळे कदाचित बाकीचे तक्रार करतात. आता जर मी तक्रार केली नसती तर माझा साठ सत्तर हजाराचा मोबाईल असाच सोडून द्यावा लागला असता, पण तक्रार केल्यामुळं ते, अ, आपलं क्लेम एक दाखल राहतं, अ, सरकार दप्तरी. त्यामुळं तक्रारी आवर-, आवर्जून दाखल केल्या पाहिजे. दागिने गेलेले असतील, मोबाईल गेला असेल, बॅग गेला असेल, असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.